नमस्कार मंडळी, पुढचं पाऊल या लोकप्रिय मराठी मालिकेतून घराघरात पोचलेल्या अक्कासाहेब किर्लोस्कर म्हणजेच अभिनेत्री हर्षदा खानविलकर. त्यांची अक्कासाहेबांची भूमिका प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर उचलून घेतली होती. हर्षदा खानविलकर यांनी नुकतंच त्यांच्या आयुष्यातील कठीण प्रसंग सांगितला, जे ऐकून सगळ्यांच्या डोळ्यात पाणी तरळलं. त्यांनी वडील गेल्यावर बहिणीसोबतचं नातं कसं घट्ट झालं हे सांगितलं. झी मराठी पुरस्कार 2025 सोहळ्यात हर्षदा खानविलकर यांनी हजेरी लावली होती. यावेळी त्यांना सरप्राईज म्हणून त्यांच्या आयुष्यातील खास व्यक्तीला मंचावर बोलवण्यात आलं. ही खास व्यक्ती होती त्यांची धाकटी बहीण अर्चना. बहिणीला पाहताच हर्षदा क्षणभर थबकल्या आणि मग त्यांच्या डोळ्यात पाणी तरळलं. मंचावर दोघींची घट्ट मिठी झाली आणि त्याच क्षणी सभागृहात टाळ्यांचा कडकडाट झाला. याप्रसंगी हर्षदा यांनी बहिणीबद्दल एक भावनिक आठवण शेअर केली. हर्षदा म्हणाल्या, अर्चना माझी धाकटी बहीण आहे. लहानपणी आमचं पटायचं नाही, पण वडील गेले आणि आयुष्यच बदललं आणि आमचं नातं खूप घट्ट झालं. बाबा गेल्यानंतर आम्ही दोघी एकमेकींसाठी सर्व काही आहोत. त्यापुढे हसत म्हणाल्या, आज अर्चना माझ्यासाठी फक्त बहीण नाही, ती माझी मुलगी आहे, आई आहे आणि सर्वात जवळची मैत्रीण आहे. तिचं सर्वात मोठं गिफ्ट म्हणजे तिचा मुलगा. त्याला मी माझा बुढापे का सहारा म्हणते. त्याच्यासारखं मौल्यवान गिफ्ट मला आयुष्यात कुणी दुसरं देऊ शकत नाही. दरम्यान हर्षदा खानविलकर सध्या लक्ष्मीनिवास या मालिकेत लक्ष्मीची भूमिका साकारत आहे. टीव्हीवर त्या सहसा कणखर आणि दबंग व्यक्तिरेखा साकारण्यासाठी ओळखल्या जातात. मात्र खऱ्या आयुष्यात त्या खूपच मृदू स्वभावाच्या आहेत.